पुढची बातमी. नवरात्राच्या पहिल्याच दिवशी ठाकरे बंधूंचा फॉर्म्युला ठरल्याचं समजतंय. मुंबईत काही ठिकाणी ठाकरे बंधूंचा फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठरलाय, तर काही ठिकाणी सिक्स्टी फोर्टीचा फॉर्म्युला ठरल्याचं कळतंय. मुंबईतल्या मुस्लिम बहुल भागांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची विशेष रणनीती ठरली आहे. ठाकरे बंधूंचा हा फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला दोन्ही भावांना मुंबई महापालिका जिंकून देईल का, पाहूया.
ठाकरेंचा दसरा मेळावा दोन ऑक्टोबरला शिवाजी पार्कात. यामध्ये सगळ्यात उत्सुकता आहे ती ठाकरेंच्या गर्जनेची. दोन ठाकरे एकत्र आल्याची अधिकृत घोषणा होणार का? तीन महिन्यात दोघे भाऊ चार वेळा भेटले, पण होय आम्ही एक आहोत आणि एकत्रच लढणार हे काही अजून दोघांनीही ठासून सांगितलेलं नाही. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा दसरा मेळाव्यात होणार अशी शक्यता असतानाच दुसरीकडे जागा वाटपाची बोलणी सुरू झाल्याचं समजतंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंच्या मनसेचा मुंबईत फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे, तर उर्वरित ठिकाणी साठ चाळीस फॉर्म्युला वापरला जाणार आहे. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत. ज्या मतदारसंघामध्ये मराठी लोकांचा प्रभाव जास्त आहे त्या मतदारसंघामध्ये दोन्ही पक्षांना समसमान जागा मिळतील. या मतदारसंघांमध्ये दादर माहीम, लालबाग परळ, शिवडी, विक्रोळी, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर आणि भांडूप यांसारख्या मतदारसंघाचा समावेश आहे. मराठी बहुल भाग वगळता मुंबईतल्या इतर मतदारसंघासाठी वेगळा फॉर्म्युला असणार आहे. या मतदारसंघांमध्ये ठाकरेंची शिवसेना जास्त जागांवर लढणार आहे. या मतदारसंघांमध्ये ठाकरेंची शिवसेना साठ टक्के जागा लढेल तर मनसे चाळीस टक्के जागांवर उमेदवार उभे करेल. दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एकशे सत्तेचाळीस वॉर्डांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार लढतील, तर राज ठाकरेंची मनसे ही ऐंशी जागांवर निवडणूक लढवेल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संभाव्य उमेदवारांची यादी तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. दोन्ही पक्षांची ताकद आणि प्रभावाचा विचार करून हे जागा वाटप ठरलंय.
हा संपूर्ण अहवाल हा आम्ही पक्षप्रमुखांना देण्याचं काम केलेलं आहे. या बाबतीतला निर्णय, या बाबतीतला फॉर्म्युला होणार नाही होणार, कसं होणार नाही होणार, हे मला असं वाटते दोन्ही पक्षाचे प्रमुख सांगतात.
नाही हो, ह्या तुम्ही नवीन नवीन बातम्या देताय, आम्हाला खरंच काय माहिती नाही. आणि ही जी सूत्र कोणात नाही यांची माहिती एकदा आम्हाला द्या किंवा राजसाहेबांना कळत तरी चालेल. जसं मी नेहमी सांगतो की राजसाहेबांचं एक छान वाक्य आहे, मला असे वाटते की, त्यामुळे तुमच्या सूत्रांचे काय मला असे वाटते की असतं ना, तर ठीक आहे, त्याचा आदर आम्ही करायला पाहिजे, परंतु आमच्याबरोबर तरी महाराष्ट्र सैनिक म्हणून अशा कुठल्याही प्रकारच्या बातम्या नाही आहेत. आमच्याकरता तळागाळापर्यंत जाऊन काम करा, जोरात करा, सर्व ठिकाणी, म्हणजे अगदी नाशिकचा मध्ये काढलेला मोर्चा असेल किंवा मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल.
सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि मनसेचे नेते या फॉर्म्युल्याबद्दल उघडपणे बोलत नसले तरी जागा वाटपाची खलबतं आता सुरू झाली आहे. मुंबईतल्या जागा वाटपामध्ये मुस्लिम मतदारसंघांसाठी ठाकरे बंधूंची विशेष रणनीती ठरली आहे. राज ठाकरेंच्या मनसेचा मराठी अस्मिता आणि हिंदुत्वावर भर राहिलाय. गेल्या काही वर्षात राज ठाकरेंनी त्यांची ओळख कट्टर हिंदुत्ववादी अशी निर्माण केली आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर मुस्लिम बहुल वॉर्डांमधल्या बहुतांश जागा या उद्धव ठाकरेंची शिवसेना लढवेल. माही मतदारसंघातले दोन मुस्लिम बहुल वॉर्ड भायखळा आणि जोगेश्वरीच्या मुस्लिम बहुल भागात ठाकरेंची शिवसेना लढणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतांचा फायदा झाला होता. आताही मुस्लिम भागातल्या जागा लढवून उद्धव ठाकरेंना सर्वसमावेशक छबी जपायला मदत होईल.
आणि महायुती इतकी स्ट्रॉंग आहे की ह्या एकत्र आणणं फिफ्टी फिफ्टी असं आहे की तुम हा काही फोरम नाही, पण ज्या वेळेला युती होते त्यावेळेला मुळात प्रत्येक पक्षाचे निम्मे जागा न मिळालेले मत कार्यकर्ते नेते डिस्टर्ब होतात, तिथेच वोट बँक तुटायला सुरुवात होते.
येणारी महापालिका निवडणूक उद्धव ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वाच्या कसोटीची असणार आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, तर भाजपनं ब्याऐंशी, काँग्रेसनं एकतीस, राष्ट्रवादी काँग्रेसने नऊ तर मनसेनं सात जागा जिंकल्या होत्या. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून शिवसेनेनं मुंबई महापालिकेतील सत्ता एक हाती कायम राखली असली तरी यंदा मात्र शिवसेनेतली दुफळी, ठाकरेंच्या हातून मुंबई महापालिका खेचून घेण्याची शिंदेंची इच्छा आणि प्रचंड महत्वाकांक्षी असलेला भाजप याचा सामना ठाकरे बंधूंना करावा लागणार आहे. भाजपचे इरादे किती आक्रमक आहेत याची झलक खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विजयी संकल्प मेळाव्यात दाखवली आहे.
आपण तर मन मोठं दाखवलं, आपल्याला वाटलं मित्राकरता कधी बलिदानही करावं लागतं, ते आपण केलं. पण दोन हजार एकोणीस आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाणं म्हणावं लागलं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का.
मुंबई शहरात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद चांगली आहे, ही ठाकरेंसाठी जमेची बाजू आहे. मुंबईत दोन्ही ठाकरे बंधूंचा फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठाकरेंना मुंबईत जिंकून देणार का हा प्रश्न मात्र कायम आहे.
मनसेची ताकद ही अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षापेक्षा कमी असल्यामुळं तिथे कदाचित साठ चाळीसचा फॉर्म्युला स्वीकारला जाऊ शकतो. किंबहुना आता प्रभाग रचना बदललेली आहे, तर कुठल्या प्रभागात कोणाचा जोर आहे हे पाहूनच निर्णय होईल आणि जो जिंकून येण्याची क्षमता असलेला उमेदवार आहे किंवा जो प्रभाग ज्या पक्षाला जास्त अनुकूल आहे असेच उमेदवार तिथं तो पक्ष देईल अशी एकंदरीत परिस्थिती दिसते.
एक है तो सेफ है असं समजून वीस वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेनं पंच्याण्णव जागा लढवल्या, त्यापैकी फक्त वीस जागांवर ठाकरेंची शिवसेना जिंकू शकली. शिवसेनेची ही आत्तापर्यंतची सगळ्यात वाईट कामगिरी होती. त्यातच जवळपास पंचेचाळीस पेक्षा जास्त नगरसेवक उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत गेले आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेसह महाराष्ट्राच्या राजकारणात टिकून राहायचं असेल तर ठाकरे बंधूंना फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युलासह ही लढाई जिंकावीच लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.